हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मी पण अजून काही ब्लाऊज शिवले आहेत तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे ब्लाऊज सगळे माझे तर मी माझ्या स्वतःसाठी शिवलेले. तर त्यातला हा आहे अगोदर. तर मी सगळे फोर टक्समध्ये ब्लाऊज शिवलेले आहेत आणि पाठीमागं सिम्पल शिवलेत, जास्त काही डिझाईन केलेली नाही आहे आणि काही नाही, एकदम सिम्पल, कारण साड्या पण तशा सिम्पलच होत्या, एवढं काही विशेष नव्हतं त्यात. हे बघा, थ्री फोर्थ स्लीव्स ठेवलेले आहे, पाठीमागे गोल गळा, ही नॉड केलेली आहे त्याला आणि पुढून फोर टक्स आहे. त्याच्यानंतर हा पण एक शिवलेला आहे, पाठीमागून गोल गळा, थ्री फोर्थ स्लीव्स. इथे मी स्लीव्सला अस्तर अजिबात वापरलेलं नाही आहे, बिना अस्तरच्या स्लीव्स शिवलेल्या आहेत. फोर टक्स, पुढं पण फोर टक्स केलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा हा शिवलेला आहे. सगळे सिम्पल ब्लाऊज असतात, मला जास्त काय आवडत नाही आहे डिझाईन, एकदम सिम्पल. हे बघा, पुढून फोर टक्स केलेला आहे, थ्री फोर्थ स्लीव्स लिवलेला आहे, बघू शकता. याला पण बाहीला अजिबात अस्तर वापरलेलं नाही, पाठीमागे गोल गळा आणि ही नॉड नॉड टाकलेली आहे. त्याच्यानंतर पाचवा ब्लाऊज हा पण फोर टक्समध्ये आहे. तर हा ब्लाऊज फक्त बॉर्डर छोटीच केलेली आहे, कारण याला डिझाईनच तशी आलेली आहे, त्याच्यामुळे काही याला एवढं व्यवस्थित हे नाही केलेलं. तर पाठीमागून बघू शकता, ह्याला थोडी डिझाईन केलेली आहे, कारण याची साडी थोडी ट्रेंडमध्ये, जिमी चूमध्ये आहे, त्या ट्रेंडमध्ये आलेली आहे. इथे एक छोटंसं फुल बनवलेलं आहे. तर फ्रिलची फ्रिल बनवून लावलेले आहे आणि इथं लटकन केलेले आहे दोन. तर हे असा ब्लाऊज याच्यावरती शिवलेला आहे मी. त्याच्यानंतर हा पण पर्पल कलरमध्येच आहे. याच्या स्लीव्ज अशा पप्स पफ स्लीव्ज केलेले आहेत, बघू शकता.
छोटेसे पफ स्लीव्ज केलेले आहेत, छोटेसे त्या पण पफ स्लीव्ह शिवलेले आहेत. त्यालाच ही बॉर्डर लावली, साडीसारखी बॉर्डर होती. स्लीव्ज गोल गळा, नॉट लावलेली इथं आणि पुढून पण फोरटक शिवलेला आहे. खूप सिम्पल ब्लाऊज आहेत. मला जास्त डीप आणि सिम्पल ब्लाऊज आवडतो, डिझाईन वगैरे काय आवडत नाही मला, तसं शिवत नाही जास्त. पण काय होतं, कस्टमरच्या शिवाय आपल्याला वेळ द्यायला भेटत नाही ब्लाऊजला, म्हणून काही काही आपण सिम्पल शिवतो जास्त करून. इथं नॉट केलेले आहे, गोल गळा, पुढून पण फोरटक शिवलेला आहे, बघू शकता. याच्या स्लीव छोटेच ठेवलेले आहेत. कॉटनच्या साडीसारखा आहे हा, पेपर कॉटन साडीसारखा. हा सिम्पलच ठेवलेला आहे. गोल गळा, पुढून फोरटक्स आहे, थ्री फोर्थ स्लीव्ज. तर एवढे सात ब्लाऊज माझे शिवलेले आहेत मी हे. तर हे कसे वाटले तुम्हाला का नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.